रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी.
लोकशाही झरा वारकरी खरा ही मालिका आपण चालवत आहोत. आपण बघत आहात Analyser. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. जयंतराव नमस्कार.
नमस्कार.
फार वेगवेगळे मुद्दे आपण चर्चेमध्ये घेत आहोत. वारकरी व्यक्ती असो किंवा संस्था असो, त्यांचं वर्तन, त्यांचं बाह्यरूप कसं असावं, अंतरंगाची आपण चर्चा केली. एक मला वारंवार पडलेला प्रश्न आहे, वारंवार यासाठी की आधीच्या काळात त्याची अशी चर्चा नव्हती, स्त्री पुरुष भेद, पुरुषांना महत्त्व, पुरुषी सगळा संस्कार आहे म्हणून स्त्रियांवरती कसे अन्याय केले, अत्याचार केले, तसं कसं सगळी चर्चा होत राहते. पण आश्चर्य म्हणजे या वारकरी संप्रदायामध्ये रुक्मिणी इतकंच, विठ्ठला इतकंच रुक्मिणीला कसं महत्त्व आहे, किंवा नाव देताना रुक्मिणी विठ्ठल संस्थान सुद्धा आपण असं म्हणतो. आणि दुसरं म्हणजे अगदी वारकरी संप्रदायाच्या सुरुवातीच्या काळापासून स्त्री संतांचं योगदान खूप मोठं राहिलेलं आहे. दुसरी गोष्ट म्हणजे प्रत्यक्ष वारीमध्ये स्त्रियांची संख्या प्रचंड राहिलेली. अख्ख्या जगातला असा कुठलाही भक्ती संप्रदाय नाही अशा पद्धतीचा की ज्याच्यामध्ये पुरुषांच्या बरोबरीनं किंवा थोडी काकणभर जास्तच स्त्रियांची संख्या राहिलेली. त्यामुळे मला जो पहिला प्रश्न, म्हणजे तुम्ही अकॅडमिक म्हणजे हे सुद्धा सांगा अर्थाने आणि व्यावहारिक पातळीवरती पण सांगा, स्त्रियांना महत्त्व नाही, स्त्रिया दुय्यम आहे, स्त्रियांना कमी लेखलं जातं असं जे म्हटलं जातं ते वारकरी संप्रदायाच्या चौकटीतून किती पत खरं आहे किंवा त्यांची भूमिकाच <clears throat> स्त्रियांच्या संदर्भामध्ये कशी आहे?
श्रीकांतराव, अत्यंत नाजूक अशा प्रकारचा विषय आहे महिलांच्या संबंधी बोलणं म्हणजे. पण वारकरी संप्रदायाची भूमिका अत्यंत स्पष्ट आहे. पहिला मुद्दा आहे की वारकरी संप्रदाय स्त्री पुरुष असा कुठल्याही प्रकारचा भेद मानत नाही, समानतेचा पुरस्कार करतो. आपण आतापर्यंतच्या वेगवेगळ्या एपिसोडमध्ये आपण बघत आलोय की देह हा नाशिवंत आहे आणि आत्मा चिरंतन आहे आणि आत्म्याला लिंगाधारित ओळख नाही ही वारकरी संप्रदायाची भूमिका आहे. आत्म्याला लिंग नाही, तो स्त्री आत्मा पुरुष आत्मा असं काही काही नाही. मग भेद कुठे आला? फक्त देहापुरता भेद आहे आणि हा देह जो आहे तो नश्वर आहे, नाशिवंत आहे, ते साधन आहे, ते साध्य नाही आहे. मग अशा साधनाच्या वरून तुम्ही कुणाला भेद करणं, कुणाला वेगळं पाडणं, कुणाबद्दल वेगळ्या प्रकारच्या भूमिका मांडणं हे वारकरी संप्रदाय कधीही मान्य करत नाही. देहासी विटाळ अशा प्रकारचं आमच्या सोयराबाई एका ठिकाणी म्हणतात. काय उत्तुंग समज आहे बघा. त्या जेव्हा समजून सांगतायत लोकांना की अरे हा जातीचा विचार, हा स्त्री पुरुष विचार तुम्ही करायची आवश्यकता नाही, तो विटाळ विटाळ जे तुम्ही म्हणताय ते सगळ्या देहाला आहे, आत्मा तो आत्म्याच्या ठिकाणी काय कोडतो सोवळा कोडतो ओवळा अशी भाषा त्या ठिकाणी त्या वापरतायत. म्हणजे वारकरी संप्रदाय स्पष्टपणे सांगतोय की आत्मा हा त्याची लिंगाधारित ओळख घेऊन येत नाही. आत्मा आत्मा आहे, परमेश्वराचं स्वरूप आहे आणि परमेश्वराच्या स्वरूपासंबंधी आम्ही भेद करणार नाहीत. त्यामुळे स्त्री आणि पुरुष हे दोन्हीही वारकरी संप्रदायामध्ये अत्यंत समान पद्धतीने बघितल्या जातात.
त्याला जोडूनच मला दुसरं विचारायचं की हे काय आश्चर्य आहे की बाकीच्या कुठल्याही संप्रदायामध्ये स्त्री संतांची अशा पद्धतीची मांदियाळी दिसून येत नाही, वारकरी संप्रदायात मात्र आहे. अगदी पार जनाबाई असो, मुक्ताबाई असो, त्यांच्यापासून ते अतिशय बहिणाबाई सारखी तुकाराम महाराजांची स्वतःला शिष्या म्हणून घेणारी त्याच्यापर्यंतची, म्हणजे वारकरी संप्रदायाच्या जवळपास अर्ध्या कालखंडामध्ये आपल्याला ठळकपणे ह्या स्त्री संतांची प्रत्यक्ष भूमिका दिसून येते, त्यांच्या रचना दिसून येतात. हे कसं काय कोड आहे?
नाही, वारकरी संप्रदायाची भूमिकाच ही राहिलेली आहे की जे सनातन धर्माने मान्य करून सांगितलं महिलांच्या संबंधी, त्यालाच ते पुढे कॅरी करायला लागलेले आहेत. त्यामुळे परस्त्री माते समान हीच आमची भूमिका आहे. आणि मग जिथे माते समान आदर मिळतो आहे तिथे वावर तुमचा मुक्त होऊ शकतो ना, निसंकोच वावर होऊ शकतो. आणि मान्य केले आम्ही की आत्मा एकच आहे सगळ्यांचा, त्यामुळे त्या आत्म्याच्या ठिकाणी असणारी जी प्रतिभा आहे त्या प्रतिभेला आम्ही लिंग जोडतच नाही आहेत. म्हणून बघा, नुसत्या स्त्री संत आहेत असं नाही आहे, स्त्री संत गुरुपदी पण आहेत.
बरं, हां,
मुक्ताबाईंनी पण उपदेश केलेला आहे, जनाबाईंनी पण उपदेश केलेला आहे. त्यामुळे स्त्री संताला गुरुपद देण्यामध्ये पण हा संप्रदाय जो आहे तो मागे राहिलेला नाही. भूमिका अशी आहे की मुळातच या आपल्या सगळ्या तत्वज्ञानामध्ये शक्ती म्हणलं की आम्ही दुर्गेचं नाव घेतो आहोत, आम्ही बुद्धी म्हणलं की आम्ही सरस्वतीचं नाव घेतो आहोत, आम्ही संपत्ती म्हणलं की लक्ष्मीचं नाव घेतो आहोत. म्हणजे आमच्याकडे जे जे म्हणून काही उदात्त आहे, जे जे काही चांगलं आहे, जे जे काही कौतुक करण्यासारखं आहे, त्याची देवता म्हणून आम्ही महिला देवतांना, स्त्री देवतांनाच महत्त्व दिलेलं आहे. संप्रदायामध्ये देखील तीच भूमिका आहे, परस्त्री माते समान आहे. त्यामुळं मुक्ताबाई असतील, जनाबाई असतील, सोयराबाई असतील, ह्या सगळ्या ज्या कान्होपात्रा आहे, कान्होपात्राचं तर किती मोठं उदाहरण आहे. ह्या सगळ्या उदाहरणातनं आपल्याला दिसेल की त्यांना तिथे राहणं अत्यंत सुसह्य आहे. पहिला मुद्दा म्हणजे वारकऱ्यांचं वागणं, त्यांच्याशी असणारा व्यवहार इतका चांगला असणार आहे की त्यामुळे त्यांना तिथे राहणं सुसह्य आहे. आणि वारकऱ्यांना आपल्याला कोणीतरी महिला शिकवते, आपण पुरुष आहेत, तो पुरुषी अहंकार वारकऱ्यांच्या जवळ अजिबात नाही आहे. त्यामुळे ते एक पातळीवरती येऊन, समानतेच्या पातळीवरती येऊन त्या एकमेकामधल्या आत्म्याला महत्त्व देणं, ही जी भूमिका आहे वारकरी संप्रदायाची ती कदाचित स्त्रीवर्गाला भावते. म्हणून तिथे स्त्रीवर्गाचा त्या ठिकाणी आपल्याला संतपदी जाणं, गुरुपदी जाणं किंवा वारीमधला जो तुम्ही उल्लेख केला त्या गर्दीचा, महिलांच्या गर्दीचा, हे सगळं तिथे येऊ शकतं. हे बा, सुरक्षित वाटल्याशिवाय कोणी कुठे जात नाही. ती सुरक्षा वारकरी संप्रदाय देतो. वारकरी संप्रदायाची शिकवण अशा प्रकारची आहे की ती काय म्हणता येईल त्याला, आपल्याला सुरक्षा, सन्मान आणि पोषण ह्या तीन गोष्टी महिलांच्या संदर्भामध्ये वारकऱ्यांनी पाळल्या पाहिजेत. म्हणजे भूमिका जर म्हणालात तर तिथे महिलांच्या बाबतीत त्यांची सुरक्षा, त्यांचं पोषण आणि त्यांचा सन्मान ही वारकरी संप्रदायाने भगवंताची सेवा आहे.
फार छान. दुसरं मला एक त्या अनुषंगानं असं विचारायचं आहे, आपल्याकडे कायमस्वरूपी असं म्हणलं गेलं, विशेषतः इंग्रजांनी ही भूमिका रुजवली की स्त्रियांवरती अन्याय झाला, स्त्री ही अबला आहे, स्त्री ही दुय्यम आहे. आणि प्रत्यक्षामध्ये आपल्याकडे जुन्या ह्याच्यामध्ये दाखले मिळतात. अगदी आम्ही ज्या मंदिरांचा अभ्यास करतो, विशेषतः मराठवाड्यातल्या मंदिरांवरती शत्रुमर्दिनी की जिच्या हातामध्ये शस्त्र आहेत आणि तिनं शत्रूचं शिर कापलेलं आहे. देवी तर देवी म्हणत नाही मी, महिषी कालीचं आपण स्वरूप देवीच्या स्वरूपामध्ये महिषासुराचं मर्दन करताना आपण पाहतो ते वेगळं, पण एक सर्वसामान्य सैनिकासारखी स्त्री किंवा पत्रलेखिका म्हणजे जी प्रत्यक्ष ज्ञानाच्या परंपरेमध्ये आहे, असे शिल्पाचे पुरावे आहेत 1000 वर्षापूर्वीचे. आणि मराठवाड्यामध्ये फार मोठ्या प्रमाणात वारकरी संप्रदायाचा विस्तार झालेला आहे. फक्त मला याला जोडून तुम्हाला एक प्रश्न असा विचारायचा आहे, जनाबाई असो, मुक्ताबाई असो, नंतरच्या बहिणाबाई, सोयराबाई नंतरच्या बहिणाबाई असो, या सगळ्यांच्या रचनांमध्ये जात्यावरच्या ओव्यांचे फार सुंदर संदर्भ किंवा त्या पद्धती, किंवा मी उलटं म्हणेल वारकरी संप्रदायाचा प्रभाव जात्यावरच्या ओव्यांवरती पडला म्हणा किंवा जात्यावरच्या ओव्यांमधून तो भाव व्यक्त झाला म्हणा, हे फार मोठ्या प्रमाणामध्ये आढळून येतं. आणि ह्या सगळ्या शेतीच्या प्रदेशामध्ये मला त्या अंगानं एक थोडंसं तुम्हाला असं विचारायचं आहे की या सगळ्या स्त्रियांच्या रचनांमध्ये अध्यात्म म्हणजे स्त्री संत ज्या आहेत सगळ्या त्यांच्या रचनांमध्ये अध्यात्म येते हे बरोबर आहे, पण त्याला जोडून स्त्री सुलभ असे फार सुंदर भाव येतात आणि तेव्हाचं भावजीवन सुद्धा येतं. आणि हे सगळं वारकरी संप्रदायाने स्वीकारलं, मला याचं कौतुक आहे. मला याच्याबाबतीत थोडंसं असं तुम्ही सांगा की ह्यांच्या ज्या रचना आहेत त्या ती सगळी आध्यात्मिक मांडणी करतायत हे मी समजू शकतो, ते सगळ्या संतांच्या रचना करतात. जसं तुकाराम महाराजां किंवा नामदेव महाराजांमध्ये ते भावकवित्व जसं येतं, एकनाथ महाराज ज्या पद्धतीनं भारुडाच्या रूपातून समाज जीवनाशी भिडतात किंवा ज्ञानेश्वर महाराज जसं तत्वज्ञानाच्या पातळीवरती राहतात, तसं या स्त्री संतांचे अभंग मात्र स्त्रियांच्या भावभावनांना त्या काळातल्या फार सुंदर पद्धतीनं हात घालतात. हे काय कोड आहे?
नाही, मुळामध्ये कसं आहे माहिती आहे का की कर्म ही देखील भगवंताची सेवा आहे अशा प्रकारचा वारकरी संप्रदायाचा दृष्टिकोन आहे. त्यामुळे महिला म्हणून काय कर्म आले, मग दळणापासून, स्वयंपाकापासून, पोषणापासून, मुलांना खाऊ घालण्यापासून, घरातल्या लोकांना जन्म देण्यापासून, त्यांना सांभाळण्यापासून, ही सगळी तिची विहित कर्म झाली.
हा, जन्म देण्यापासून मुलांना जन्म दे वाढवून.
आणि या विहित कर्माने मला देव प्राप्त होतो अशा प्रकारची पण भूमिका वारकरी संप्रदाय मांडतो आहे. कर्मे ईशू भजावा असं माऊली एका ठिकाणी म्हणतात.
वा.
कर्म आणि ईश्वराची पूजा करायची आहे. आता मग हे कर्म करत असताना त्याचं चिंतन आहे, चिंतने चिंतने तद्रुपता.
हम्म.
आता हे आपण विस्तार नाही करू शकणार, परंतु मग काय होतं की दळण दळताना त्याचंच चिंतन करायचे. कारण काय आहे, हे दळण दळल्यानंतर यातून निघणारं जे पीठ आहे ते मी भगवंताला अर्पण करणारे अशा प्रकारची भावना आहे. ही जी भाकरी मी थापायला लागले, ह्या भाकरीचा खरपूस पातोडा जो आहे तो पातोडा मी भगवंताला नैवेद्य म्हणून अर्पण करणारे अशा प्रकारची भावना आहे. त्यामुळं कर्मामध्ये भगवंत बघणे हा जो काही वारकरी संप्रदायाचा मूळ संस्कार आहे, स्वाभाविकच महिलांची कर्म ती सगळी आली, त्यामुळे त्याचं प्रत्यंतर त्या ठिकाणी आलेलं आपल्याला मोठ्या प्रमाणावरती बघायला मिळतं आहे. आणि तुम्ही बघा ना, मी तुम्हाला मागे एकदा आपण बोललो होतो, अनुभवा आले अंगात ते या जगात देत असे.
हम्म.
या महिलांचा जीवनातला जो अनुभव आहे स्त्री म्हणून, त्या अनुभवाचं त्या ठिकाणी प्रगटीकरण व्हायला लागलेलं आहे.
अतिशय सुंदर. आणि विशेषतः स्त्रियांच्या सगळ्या रचना, स्त्री संतांच्या याचा अभ्यास करत असताना बाकीचा आपण वारकरी संप्रदायाचा विचार आणि ते करूतच, पण त्या सगळ्या कालखंडातलं स्त्रियांचं जे भावविश्व आहे आणि वारकरी संप्रदाय हा प्रत्येकाच्या भावविश्वाला सावतामाळ्याच्या अभंगामध्ये सगळे ते अनुभव येणार, त्याच्यानंतर तुकाराम महाराजांच्या अभंगामध्ये किंवा स्त्रियांच्या अभंग, गोरा कुंभार, म्हणजे किती आश्चर्याची गोष्ट आहे, कौतुकाची गोष्ट आहे.
गोरा कुंभार चिखल तुडवण्याचे अनुभव सांगणार.
किंवा जनी जाते दळते आहे आणि त्यालासाठी स्वतः विठ्ठल प्रत्यक्ष मदत करतोय आणि ह्या तुमच्या कर्मातूनच तुम्हाला दिसणारा ईश्वर कसा आहे हे स्त्रियांच्या या रचनामध्ये येतं, बाकीच्यांच्या रचनामध्ये येतं.
हो,
मनपूर्वक धन्यवाद. रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी.
तुमचे प्रश्न आमच्या समोर ठेवत जा, वेगवेगळे पैलू आमच्या समोर आणा, आपण चर्चा करत राहू. इथेच थांबूयात. धन्यवाद.
जय हरी.
स्वधर्म जागृतीचा विधायक बुरुज. Analyser News, Analyser News.